तीस जुलैला सांगली जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते anna saheb dange यांनी भाजपात प्रवेश केला. मूळ संघाच्या मुशीत वाढलेले अण्णा गेल्या दोन दशकांपासून भाजपपासून दूर होते. आता त्यांनी आपल्या दोन्ही मुलांसह घर वापसी केली आहे. भाजपला राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचा प्रयत्न करणार, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. मुंबईत जेव्हा त्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला, तेव्हा स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते. आण्णांमुळे पक्षाला पुन्हा बळ मिळेल, अशी प्रतिक्रिया यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिलेली. पण राज्याच्या राजकारणात सुरू असलेल्या सर्व चर्चा पाहिल्या तर अण्णांच्या घरवापसीमुळे आमदार गोपीचंद पडळकरांना नवा पर्याय उभा राहू शकतोय. पण तो कसा? भाजपच्या अंतर्गत राजकारणात काय सुरू आहे आणि खरंच anna dange पडळकरांना पर्याय म्हणून आलेत का? या सगळ्या प्रश्नांवर चर्चा करूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtrabhumi. सर्वात अगोदर anna dange कोण आहेत आणि त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे हे जाणून घेऊयात. सांगली जिल्हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो, पण याच जिल्ह्यात भाजप रुजवण्याचं काम अण्णा डांगेंनी केलंय. मूळ संघांच्या तालमीमध्ये तयार झालेले अण्णा हे भाजपच्या स्थापनेपासून सोबत होते. एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या काळात छगन भुजबळांच्या नेतृत्वाखाली शिवसेना फुटली आणि दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी भाजपकडे देण्यात आली. त्यावेळी विधानसभेत गोपीनाथ मुंडे तर विधान परिषदेत अण्णा डांगेंनी तत्कालीन सरकारला सळो की पळो केलं होतं. एकोणीसशे पंच्याण्णव साली राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत आलं, त्यामागे बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथ मुंडेंसह अण्णा डांगेंचा मोठा वाटा असल्याचं सुद्धा बोललं जातं. युती सरकारच्या काळात त्यांच्याकडे ग्रामविकास, पाणी पुरवठा यांसारख्या महत्वाच्या खात्याची जबाबदारी देण्यात आली. पण दोन हजारच्या दशकाच्या सुरुवातीनंतर नितीन गडकरींचं नेतृत्व भाजपमध्ये वर येऊ लागलं होतं. त्यात दोन हजार दोन मध्ये गडकरींना विरोधी पक्ष नेत्यांची जबाबदारी देखील देण्यात आली. त्यामुळे अण्णा डांगेंनी पक्षश्रेष्ठीवर नाराजी व्यक्त करत राजीनामा दिला आणि आपला लोकराज्य पक्ष स्थापन केला. दोन हजार सहा मध्ये त्यांनी आपला पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन करत शरद पवारांचं नेतृत्व स्वीकारलं. जयंत पाटलांसोबत सुद्धा त्यांची जवळीक राहिली. त्यामुळेच राष्ट्रवादीच्या फुटीनंतर सुद्धा त्यांनी पवार गटात राहण्याचा निर्णय घेतला होता. anna saheb dange यांनी केवळ राजकारणातच नव्हे तर शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातही महत्त्वपूर्ण काम केले. सध्या पश्चिम महाराष्ट्रात त्यांच्या त्रेचाळीस पेक्षा जास्त शैक्षणिक संस्था असून ज्यात Annasaheb Dange college of pharmacy हे प्रमुख आहे. याशिवाय त्यांनी भारतातील सर्वात यशस्वी सहकारी सूतगिरणी स्थापन करून शेतकरी आणि कामगारांच्या हितासाठी मोठं काम केलंय. एकंदरीत anna dange हे एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांना राजकारण, शिक्षण आणि सहकार यांसारख्या विविध क्षेत्रात आपला ठसा उमटवता आलाय. तीस जुलैला अण्णा डांगेंनी भाजपामध्ये घरवापसी केल्यामुळे गोपीचंद पडळकरांना धोका निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. म्हणजे अण्णा डांगेंची आणखी एक महत्वाची ओळख म्हणजे धनगर समाजाचा लढवय्या नेता अशी सुद्धा आहे. भाजपनं जेव्हा महाराष्ट्रात माधव पॅटर्न अर्थात माळी धनगर वंजारी असा पॅटर्न राबवला तेव्हा धनगर समाजाची मतं गोळा करण्याचं काम अण्णा डांगेंनीच केलं होतं. सांगली, सोलापूर, पुणे अशा जिल्ह्यातल्या बहुतांश धनगर समाज आजही अण्णा डांगेंना आपला नेता मानतो. त्यांचा आक्रमक पण अभ्यासू आणि सुसंस्कृत नेतृत्वाखालीच धनगर समाजानं अनेक मोर्चे काढले. दोन हजार तेरा मध्ये सोलापूर विद्यापीठाला अहिल्याबाई होळकरांचं नाव देण्यात यावं अशी मागणी अण्णा डांगेंनीच केलेली. त्यावेळी त्यांच्या आणि प्रकाश शेंडगेंच्या नेतृत्वाखाली शहरात मोठा मोर्चा देखील काढण्यात आला होता. राज्यात आघाडी सरकार सत्तेत होतं आणि अण्णा डांगे हे राष्ट्रवादीचे नेते होते, तरी त्यांनी धनगर समाजाच्या मागण्यांसाठी सरकार आणि आपल्या पक्षाला थेटपणे शिंगावर घेतलं होतं. धनगर आणि धनगड या मुद्द्यावर झालेला तिढा सोडवण्यासाठी अण्णा डांगे रस्त्यावर उतरल्याचं सुद्धा पाहायला मिळालंय. त्याशिवाय दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस अशा काळात त्यांनी धनगर आरक्षणासाठी मोर्चा काढलेला. मध्यंतरी एकदा बोलताना त्यांनी जोपर्यंत धनगर समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत जीव सोडणार नाही असं विधान देखील केलं होतं. मधली एक ते दोन वर्ष ते चळवळीपासून दूर असल्यामुळे धनगर समाजाचा नेतृत्व म्हणून gopichand padalkar समोर आले खरे, पण त्यांना समाजाचं कितपत पाठबळ मिळालंय हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. उदाहरण द्यायचं झालं तर पडळकरांनी वारंवार धनगरांचा मुद्दा उपस्थित करत पवार कुटुंबावर निशाणा साधलाय. आमच्या समाजानं अनेक दिवसांपासून पवारांच्या पालख्या वाहिल्यात, आता बस, असं पडळकर एकदा म्हणाले होते. समाजाबद्दल त्यांच्या याच कडवटपणामुळे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं त्यांना धनगर बहुल असलेल्या बारामती मतदारसंघातून अजित पवारांविरोधात मैदानात उतरवलं होतं, पण त्याचा कुठलाही फायदा झाला नाही. अजित पवारांनी पडळकरांचं डिपॉझिट जप्त करून त्यांना घरी पाठवलं. पुनर्वसन म्हणून फडणवीसांनी गोपीचंद पडळकरांना विधान परिषदेवर घेतलं खरं, पण तरी सुद्धा म्हणावा तसा धनगर समाज त्यांच्या मागे उभा राहिला नाही. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी जत विधानसभेचं मैदान मारलंय, पण त्यानंतर आपल्या नेतृत्वात भर करायची आणि समाजासाठी चळवळ उभी करायची सोडून पडळकर सारखे वादात सापडत राहिले. शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील यांसारख्या नेत्यावर त्यांनी शेलका शब्दात टीका केलेली आहे. इथपर्यंत ठीक होतं, पण अल्पसंख्याक आणि ख्रिश्चन समाजाविरोधात आक्षेपार्ह विधानं तसंच मोर्चे काढून त्यांनी वाद वाढवलाय. गोपीचंद पडळकरांनी विधिमंडळात केलेल्या राड्यामुळे सुद्धा पक्षाला बॅकफुटवर जावं लागले. म्हणजेच सतरा जुलैला त्यांनी आमदार जितेंद्र आव्हाडांना केलेली शिवीगाळ असो किंवा त्याच्याच दुसऱ्या दिवशी थेट विधिमंडळाच्या गेटवर पडळकरांचा कार्यकर्ता असलेल्या ऋषिकेश टकलेनं आव्हाडांच्या कार्यकर्त्याला केलेली मारहाण असो. टकले हा सराईत गुन्हेगार आहे, त्याच्यावर एमपीडीए कायद्याअंतर्गत सुद्धा कारवाई झाली आहे. त्यात त्याने मारहाण केल्यामुळे भाजपवर मोठ्या प्रमाणात टीका झाली होती. परिणामी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आमदार माजलेत असं म्हणावं लागलं आणि त्यांनी पडळकरांना झापल्याच्या सुद्धा बातम्या आल्या. आठ ऑगस्टला आमदार पडळकरांच्या शरणू हांडे नावाच्या कार्यकर्त्याचं अपहरण झालं आणि त्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा कार्यकर्ता अमित सुरवसेचा थेट हात होता पण या अपहरणाची पार्श्वभूमी ही वेगळी होती. अगोदर पडळकरांचा कार्यकर्ता शरणू हांडेनं त्याला मारहाण करून त्याचा व्हिडिओ व्हायरल केल्याचं समोर आलं. त्यातून थेट हांडेच्या अपहरणाचा डाव आखला गेला. आता या घटनेनंतर आमदार पडळकरांनी आक्रमकपणे या प्रकरणात रोहित पवारांचा हात असल्याचा आरोप केला होता. पण पुढे या प्रकरणाचं काहीच झालं नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह भाजपच्या कोणत्याही नेत्यानं पडळकरांना म्हणावी तशी साथ दिली नाही. त्यामागे कारण सांगितलं जातं ते म्हणजे पडळकरांच्या कार्यकर्त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी. आता या सगळ्या घटनांमुळे आमदार पडळकरांचे कार्यकर्ते गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारे आहेत अशी भावना तयार झाल्याचं बोललं जातं आणि त्यातूनच शिस्तप्रिय पक्ष अशी ओळख असलेल्या भाजपवर डाग लागल्याचे सुद्धा चिन्ह दिसतात. त्यामुळे सुसंस्कृत धनगर नेता अण्णा डांगेंना गोपीचंद पडळकरांचा पर्याय म्हणून पक्षात घेण्यात आल्याची चर्चा सध्या सुरू आहे. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? खरंच अण्णा डांगे हे गोपीचंद पडळकरांना पर्याय म्हणून उभे राहिलेत का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा आणि Maharashtra Bhumi च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणं तेवढं विसरू नका.